आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री जयभाऊ गोरे आहेत. भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण आढावा घेत आहात आणि आपण आता माढा तालुक्यामध्ये कशा पद्धतीने लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, लोकांच्या प्रतिक्रिया तर आपण पाहतोय की परिस्थिती गंभीर आहे. पाणी मराठवाड्याचं भूमपरांड्यातनं आलेलं पाणी आहे, काही अहिल्यानगरमधून आले जिल्ह्यातून आलेलं पाणी आहे. पडतोय पाऊस सातत्यानं पडतोय. नदीच्या पाण्याच्या पातळीत जी प्रचंड वाढ झालेली आहे त्याचा परिणाम अनेक गावांना पाण्याने वेढा टाकलेला आहे आणि काही ठिकाणी लोकांच्या म्हणजे लोकांना तिथून हलवण्याची आवश्यकता आहे.
हलवण्यात
त्या ठिकाणी टीम काम करतायत, प्रशासन खूप चांगलं काम करतंय, लोकही एकमेकाला मदत करतायत. पण एकंदरीत परिस्थिती पाहता परिस्थिती गंभीर आहे. परंतु आता पाण्याचा फ्लो तसा थोडा वरून कमी होतोय, त्यामुळं जरी आज या आता या ठिकाणी पाणी असलं तर इथंपर्यंत फ्लो कमी व्हायला थोडा वेळ लागेल आणि माझं साधारण सकाळपर्यंत थोडं पाणी कमी होईल आणि लोक सुरक्षित होतील अशी परिस्थिती आहे. ओव्हरऑल म्हणला तर शेतकऱ्यांची खूप मोठी नुकसान झालं आहे. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, दहशतीखाली आहे की जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामध्ये. त्यामुळं या ठिकाणी जी पहिली प्रायोरिटी आहे लोकांचा जीव, त्यानंतरची प्रायोरिटी आहे ते आपण इथली परिस्थिती मध्ये लोकांना मदत करणं.
पंचनाम्याबाबत पंचनामाबाबत काय शासकीय अधिकाऱ्यांना आपण काय देत?
पंचनाम्याचा आत्ता आत्ता परिस्थिती पंचनाम्याच्या पुढे गेलेली आहे. मुळात आता पाऊस अजून पडतोय, शेतात पाणी आहे, पंचनामे करायचं, पंचनामे तर सरसकट पंचनामे करण्यासारखी परिस्थिती या भागामध्ये आता अशी दिसते. त्यामुळे पंचनाम्याच्या सूचना स्टँडिंग सूचना आहेत, ते काही वेगळ्या द्यायची आवश्यकताच नाही आता. पण तरी आता या या जसं पावसाचं पाणी पुराचं पाणी कमी होईल तसं आपण पंचनाम्याचे आदेश सातत्यानं आपण देऊ.
भाऊ, सध्याची परिस्थिती पाहता आवाकाच्या बाहेर आहे आणि सोलापूर जिल्हा हा वगळण्यात आला देखील असं देखील माहिती मिळते अतिवृष्टी पंचनामा याच्यामध्ये जे काही प जे शासकीय मदत जी मिळणार आहे त्याच्यामध्ये.
कशामधून नाही, आपल्याला हे चुकीची माहिती कोणतरी देते. मुळातच तशी कुठली परिस्थिती नाही. त्यानंतर त्या मंत्रिमंडळाची बैठकही झाली नाही. मंडळ मंत्रिमंडळाची बैठक उद्या आहे. इथं पडलेल्या पावसाची आलेल्या परिस्थितीची जाणीव मंत्रिमंडळाला आहे. मुख्यमंत्री महोदय सातत्यानं याचा आढावा घेत आहेत, परिस्थितीची माहितीही घेत आहेत. त्यामुळं तशी परिस्थिती बिलकुल तुम्ही म्हणता तशी नाही. पण एक आहे की पहिल्या टप्प्यात आपण सगळेजण पाहतोय की लोकांचं जीव वाचवणं याला प्राधान्य आहे. आपण आत्ताच मी तातडी आत्ताच आयुक्तांशी माझं बोलणं झालं. एन डी आर एफच्या टीम आता पोचतायत, बाकीचे लोक रेस्क्यू करायचं काम चालू आहे आणि गरज भासली तर आपण मिलिटरीलाही आता सूचना देऊन ठेवलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की ते ऑलवेज रेडी आहेत, म्हणजे जेव्हा आवश्यकता भासेल तेव्हा मिलिटरी पण तिकडून निघेल. त्यामुळं सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. पण पाऊस कमी होईल आणि पाणी कमी होईल अशी परिस्थिती आहे सध्या.
खरं तर आपण पाहिलं तर गेल्या सकाळपासून तुम्ही गेल्या कित्येक दिवसापासून पंचनाम्याच्या देखील तुम्ही स्वतःहून पु- पुऱ्या पाण्यामध्ये अ, घेत आहेत. काय भावना आहेत नेमक्या प्रतिक्रिया लोकांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या वन?
तर लोकांच्या भावना, शेतकऱ्यांचं नुकसान प्रचंड झालेलं आहे. शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड असंतोषही आहे, भीतीचं वातावरण आहे की आपण अख्खं पीक हातातोंडाला आलेलं पीक जेव्हा जातं तेव्हा त्याला त्याच्या यातनाही होतात. या सगळ्या भावना शेतकऱ्यांच्या तीव्र आहेत. आणि यातून एक विषय आहे की हे नैसर्गिक संकट आहे की नाही की कोणामुळं व्यक्तिगत त्याच्यामुळं आले आलेलं संकट नाही, हे नैसर्गिक संकट आहे आणि त्या नैसर्गिक संकटाचा सामना आपल्याला सगळ्यांना मिळून करायचा आहे. पण या कसल्याही परिस्थितीत कसलंही संकट असलं तर सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, सरकार जनतेच्या पाठीशी आहे आणि सरकार या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांना मदत करेल.
खरं तर आज माढा तालुक्यामध्ये आपण आहात की आता सहा कमीत कमी आठ वाजलेले आहात. आत्ता देखील तुम्ही पुराच्या पाण्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या देखील भावना जाणून घेणार घेत आहात. मात्र कालांतराने काय परिस्थिती होईल असं वाटतं आपल्याला एकंदरीत?
नाही, आता आस्ते आस्ते पाणी कमी होईल तेव्हा शेतकरी बांधवांच्या शेतात एकदा पाणी निघाले की पंचनामे होतील आणि ज्या अनुषंगानं जी मदत देणं अपेक्षित आहे, जी ग देऊ शकतो आपण, ती सगळी मदत सरकार शेतकरी बांधवांना करेल. याच्यामध्ये कुठली शंका ठेवायचं कारण नाही, कारण हे सरकार शेवटी बळीराजाचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे, तेव्हा सरकारची जबाबदारी आहे शेतकऱ्यांच्या पाठी उभं राहणं.
तर हे होते अ, पालकमंत्री जयकुमार गोरे. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, माढा.